शिवाजीराव आढळराव पाटील यांना विजयी करण्यासाठी अभिनेते, राजकीय नेते सर्वच रिंगणात उतरलेत. महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ जुन्नर शहरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. रॅली काढण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. ग्रामदैवत सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेत रॅलीत सुरुवात केली. या दरम्यान या रॅलीत महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी महिलांनी अब की बार 400 पार, शिवाजी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा शिवाजी दादा अशी घोषणाबाजी केली. यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे समवेत जुन्नरचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भाजप नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्य आशा बुचके, अभिनेते रविभाऊ काळे, संजय काळे, भाजपाचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष पांडुरंग पवार, पोपट रावते, साईनाथ ढमढेरे, सचिन खत्री, राजश्री इंगवले, संजय परदेशी, निलेशजी गायकवाड, माजी नगरसेवक अनिल मेहेर, श्रीकांत मिरगुंडे व इतर महायुतीमधील घटक पक्षाचे पदाधिकारी व नेते उपस्थित होते.
पंडित तुम्ही, आम्ही सोयरे मंडळी आहेत, तर मी इथे ऍक्टर म्हणून नाही पण दादांच्या प्रचारासाठी आलेलो आहे. कारण माझ्या नजरेसमोर कोरोनाच्या काळापासून मी जे दादांना पाहिलं, इतक्या वाईट परिस्थितीमध्ये दादा प्रत्येक गावात जितकं शक्य आहे तितकं ते फिरत होते. त्यांच्याबरोबर मीही होतो, शरद सोनवणे होते. आणि त्यावेळेस मला भीती वाटायची की दादा हे सगळं सोडून, स्वतःचा प्रपंच सोडून लोकांसाठी जगतायत. माना के जीवन में रुकावटें आती है, माना के जीवन में रुकावटें आती है, पर कभी कभी ऊंची छलांग लगाने की हिम्मत भी देती है. अब हमें तय करना होता है उन रुकावटों को डर के भागना है या उनके सीने पे खड़े होके आसमान छूना है.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आणि दादांनी ते केलं. मागच्या वेळेस त्यांना अपयश आलं, पण त्या अपयशाला ते घाबरले नाही. त्यांनी हिंमत बांधली आणि पहिल्या दिवसापासून तुमच्या सेवेसाठी ते या समाजात फिरत राहिले. हे कौतुकास्पद आहे. सत्ता नसताना, कोणतं पद नसताना जर ते एवढं काम करू शकतात. आता सगळे सांगतायत की 1400 कोटी रुपये आणले, ही छोटी अमाऊंट नाहीये. 1400 कोटी रुपये सत्ता नसताना, त्यांच्याकडे पद नसताना जर आणू शकतात. आणि आता माझं म्हणणं असं आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ही सुवर्ण संधी आलेली आहे. कारण वरती मोदी साहेब, खाली मुख्यमंत्री शिंदे, अजित दादा, फडणवीस आणि आपले दादा. अजून काय पाहिजे आपल्याला? फक्त तुम्ही सांगायचं, तो विकास दादा करतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून येत्या 13 तारखेला एकच वादा, शिवाजी दादा आणि घड्याळाच्या चिन्हावर आपल्याला शिक्का मारायचा आहे आणि दादांचे हात बळकट करून दिल्लीमध्ये मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. एवढं बोलून मी धन्यवाद, तुमचे धन्यवाद बोलतो. Thank you.
यानंतर या तालुक्याच्या रणरागिणी भाजपा नेत्या, आमचं आदर्श होत असं नेतृत्व, जुन्नर तालुक्याचं खंबीर नेतृत्व आशाताई बुचके यांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी संबोधित करावं.
छत्रपतींना मानवंदना करून आज शिरूर लोकसभा मतदारसंघाची होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आपल्या सर्वांचे आवडते आणि परिचित असे खासदार दादा शिवाजीदादा आढळराव पाटील या प्रचाराच्या माध्यमातून, रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी सांगता होत असताना या कोपरा सभामध्ये दादांचं आगमन आणि आल्यापासून जल्लोष जो आपल्याला दिसतोय प्रत्येक चेहऱ्यावर तो बघण्यासारखा आहे. या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके, माजी आमदार शरदजी सोनवणे, आत्ताच ऍक्टर म्हणून आपली ऍक्टिंग नाही तर रियालिटी दाखवली, ते आंबेगावचे आहेत असं ते म्हणाले, ते मामा या ठिकाणी उपस्थित या मंचावर तालुका अध्यक्ष भाजप संतोष नाना खैरे, विघ्नाचे डायरेक्टर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आणि आमचे सहयोगी पांडुरंगजी पवार सर, या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला आघाडीच्या, राष्ट्रवादीच्या देखील भाजपच्या देखील आमच्या महिला आघाड्या उपस्थित असलेले पोपटजी रावते, आरपीआयचे मनसे सगळेच नगरसेवक आणि समोर देखील असलेले अनिलजी मेहर माजी नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे गांजाळेजी, सचिनजी खत्री अध्यक्ष भाजप तालुका शहर आणि त्याचप्रमाणे संजय भैया परदेशी, श्रीकांतजी मिरगुंडे, राजेश्रीताई हिंगवले आणि या ठिकाणी निलेशजी गायकवाड महाराष्ट्र मीडिया जे चालवतात आणि सर्व मीडियांचे प्रमुख पत्रकार आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात. या ठिकाणी अखिल भैयांनी सांगितलं तर अखिल भैया मनापासून, जीवापासून, बेंबीच्या देठापासून त्याने सांगितलं, त्याच्या मनातल्या भावना त्याने बोलून दाखवल्या की बाळासाहेबांना अभिप्रेत असणारा, अटलजींना अभिप्रेत असणारा हिंदुस्थानी कसा असावा तो समाजाने किंवा जातीने नाही, त्याच्या कर्तृत्वाने ठरतो. आणि म्हणून त्यांनी त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करताना त्या भावना व्यक्त केल्या. मला आज सांगावंसं वाटतंय की समोरच्या उमेदवाराची आणि आपल्या उमेदवाराची बरोबरी कोणीच करू शकत नाही, कारण या ठिकाणी सूर्याला प्रकाश दाखवण्यासारखं होईल. ज्या तळपत्या सूर्याला आपण 15 वर्ष आधी बघितलं, दादांना आपण 15 वर्ष कार्य करताना बघितलं आणि ज्या वेळेला मुंबईसारखं, गोविंदासारखं, राम नाईकांसारखं त्या ठिकाणी गोविंदा येतो काय आणि राम नाईक पडतात काय, एक दिग्गज नेता पडतो आणि खऱ्या अर्थाने देशाची हानी होते. त्याच पद्धतीने या उत्तर पुणे जिल्ह्याची हानी झाली आणि शिवाजीदादा आढळराव पाटील समोरच्या अभिनयाच्या समोर, अभिनेत्याच्या समोर पडले आणि ते दुःख ती सल आपल्या मनात आहे, निश्चित आहे. माणसा
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, ज्या व्यक्तीने खरं तर आम्हाला मान सन्मान दिला, मराठी मुलकाला मराठीपण दिला, ते हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून आज देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे. सन्माननीय लोकनेते शिवाजीदादा आढळराव पाटील आपले सर्वांचे उमेदवार आहेत. महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे प्रमुख सर्व आमचे सहकारी व्यासपीठावर आहेत. आदरणीय अतुलजी असतील, आदरणीय आशाताई असेल, सिने अभिनेते आणि मराठी माणसाचा दबदबा ज्यांनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये उभा केला आहे ते आदरणीय रवीजी काळे, सन्माननीय संजयजी काळे, सन्माननीय पांडुरंगजी पवार साहेब असेल. उपस्थितामध्ये खरं तर मी सर्वांची नावं घेईल, परंतु मनसेचे आमचे साईनाथजी ढमढेरे आहेत आणि उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, महिला भगिनी, पुढे असलेले आमचे सर्व सन्माननीय जुन्नर शहराचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षीय असलेले लोकप्रतिनिधी, आजी माजी नगरसेवक, पत्रकार बंधू भगिनी, मला माफ करा, मला आपल्या सर्वांची नावं परिचित असून देखील सुद्धा मला नावं घेता येणार नाही. जुन्नर शहराचे शहर प्रमुख आणि आमचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आपल्या समोर या संपूर्ण निवडणुकीची पार्श्वभूमी ठेवलेली आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही, वेळेची आपल्याला मर्यादा आहे. माझ्यानंतर अजून अतुलजी बेनके आणि आदरणीय उमेदवार बोलणार आहेत, पण मी एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगतो, ही निवडणूक जी आहे ही निवडणूक देशाच्या हिताची आणि देशाच्या संरक्षणासाठी फार महत्वाची आहे. आपण अनेक विषय याच्यामध्ये लागू केलेले आहेत. कोण राजकीय बोलतोय, कोण जातीवर बोलतोय.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आणि पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. उपस्थित जुन्नर शहर मधले सर्व आमचे नागरिक बंधू व भगिनी, आज व्यासपीठावरचे सर्व नेते तुम्हाला माहितीच आहे, पण आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित आहेत ते रविभाऊ काळे इथं आलेत. यांचं स्वागत आपण जुन्नरकरांनी केले. तुमचं मनोगतही आम्ही ऐकलंय, पण ज्याच्या शोधात मी आजपर्यंत होतो की शरद दादाचा मामा कोण आहे हे माझा शोध होते की नेमके त्यांच्यामध्ये जे गुण आहेत ते कोणामुळे आले हे मी शोधत होतो, ते आज तो उलगडा झाला, याचा आनंद आमच्या मनामध्ये आहे. सकाळपासून मित्रांनो आम्ही आदिवासी विभागापासून दौरा चालू केला. आदिवासी विभागापासून दौरा चालू केल्यानंतर आदिवासी विभागातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकांनी सांगितलं की आमच्या गावात जे काही विकास कामं चालू आहे हे फक्त महायुतीचे 3 पक्षाचे घटक पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आम्ही ज्याला मोठ्या विश्वासाने निवडून दिलं तो आमच्याकडे एकदाही फिरकला नाही. फक्त भाषण करायचा की आमच्या हिरड्याचा कारखाना झाला पाहिजे, वन औषधीचा प्रोजेक्ट निर्माण झाला पाहिजे, पण प्रत्यक्षात तर काही करायचे नाही. आज दुपारनंतर जुन्नर शहरामध्ये आम्ही 4 वाजल्यापासून वेगवेगळ्या समाजाशी बैठका घेऊन दादांनी समाजाच्या लोकांनी आम्हाला तिथं बोलवलं आणि जी रॅली निघाली, आताही आपण सभा इथं आयोजित करतोय. मला निश्चित प्रकारे याचा विश्वास पटलेला आहे की आम्ही आजपर्यंत जी काही कामं तुमची केलेली आहेत, तुम्ही खूप आशेने वाट बघतायत की कधी आम्ही 13 तारीख येते आणि शिवाजी दादांच्या पदरात एक चांगल्या प्रकारचं मतदान टाकतो. आज मुस्लिम समाजाची प्रमुख लोकांची बैठक झाली, व्यापारी असोसिएशनची बैठक आदरणीय ताईंनी घेतली. माझ्या सर्वच भुईआळीपासून, लिंगायत समाजापासून, ब्राह्मण महासंघापासून, माळी समाजापासून, विविध कुंभार समाजापासून अशा विविध समाज घटक आहेत ज्या आत्मीयतेने आमचं स्वागत करत होतो. आम्ही सर्वजण तेली समाज असेल, सर्वच घटक समाज, सर्व बौद्ध समाज असेल, ओबीसी मधले इतर सर्व समाज असेल, त्यांच्यापर्यंत जे काही विकास कामं आम्ही तिथं पोहोचवली त्यातून त्यांचा प्रतिबिंब आम्हाला त्या डोळ्यात त्यांच्या आत्मीयतेमध्ये दिसून येईल. मला तुम्ही एक गोष्टीचं उत्तर द्या, आपण ज्या खासदाराला मागच्या पंचवार्षिकमध्ये बहुमताने इथून जुन्नर शहरातून मतदान केलं, ते निवडून गेल्यानंतर जुन्नर शहरामध्ये किती वेळा आले? आम्ही मुस्लिम समाजाबरोबर जेव्हा बसलो होतो ते म्हणाले की आम्ही एवढं धोधो मतदान केलं, आमच्या खिशातल्या सर्व तरुणांनी 6 लाख रुपये खर्च करून ईदचा कार्यक्रम ठेवला, पण खासदार साहेब किती विनवण्या केल्या, कार्यक्रमाला आले, 2 मिनिटं बोलले, पण लगेचच गेले आणि पलीकडच्या एखाद्या त्यांच्या नातेवाईकाच्या घरामध्ये जेवत बसले. आम्ही सांगत होतो की आमच्या समाजाबरोबर थांबा, आमच्यामध्ये जेवा, आमच्यामध्ये थोडासा वेळ घालवा, पण त्यांना लोकांमध्ये रस नाहीये. लोकांमधून जो माणूस निवडून देतो तो लोकसभेत जातो आणि वरिष्ठ पातळीवर जो तत्वज्ञान ज्या भारत देशाला घडवण्यामध्ये करतो त्याला राज्यसभेवर पाठवलं जातं. लोकांमधून जो माणूस निवडून गेला त्याने लोकांकडे सपशेल पाठ फिरवली, विकास कामामध्ये कुठलंही काम केलं नाही, हे सर्व जनतेला आता अवगत झाले. त्यामुळं या निवडणुकीमध्ये वेगळं काय सांगायची गरज राहिली असं मला तरी वाटत नाही. आज या शहरामध्ये प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वॉर्डात तुम्ही सगळ्यांनी जे जे कामं सांगितली ते ते काम पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चित प्रकारे केलेलं आहे. आम्ही सगळी व्यासपीठावरची मंडळी या जुन्नर शहराचा चेहरा मोहरा बदलत आहोत. भविष्यातल्या जुन्नर शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत पाहिजेत त्या आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचे जे तीन नेते आहेत, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणामधला निधी आपल्या शहरामध्ये आहे हे आपल्याला सर्वांना तो माहितीच आहे. म्हणून आज मी आपला अधिकचा वेळ नाही घेता आपल्याला पुढे निश्चित प्रकारे एक 10 दिवस सतर्क राहून प्रत्येक गल्लीतलं, प्रत्येक वॉर्डातलं, प्रत्येक प्रभागातलं, प्रत्येक घरातलं चांगल्या प्रकारचं मतदान हे आपण कशा पद्धतीने काढून घेऊ आणि कशा पद्धतीने घड्याळाच्या पुढचं बटन दाबू याच्यावर सर्व कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवावं अशीच मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. तुम्ही सर्वांनी आमचं स्वागत केलं. जुन्नर शहर यांनी खूप चांगल्या प्रकारचं नियोजन करून आजची रॅली अत्यंत भव्य केली. या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. घ्या ना. आणि आज आनंदभाई परदेशी यांचा वाढदिवस आहे, त्यांचा सत्कार आदरणीय दादांच्या हस्ते आपण इथे करत आहोत.
सचिन वायसह नंदू बोराडे, star Maharashtra news, जुन्नर, पुणे.